शेतकरी मित्रांनो, या खरीपाच्या हंगामामध्ये शेतकऱ्याला एकरी कमीत कमी 25 क्विंटल आणि जास्तीत जास्त योग्य व्यवस्थापन असेल तरच 40 ते 45 क्विंटल उत्पादन मिळवून देणारं पीक, तर त्याचीच माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind Bhor स्वागत करतो तुमचं Milind Bhor आपल्या परिवारामध्ये शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, हे जे काही तुम्हाला 25 क्विंटलपासून तर 45 क्विंटल उत्पादन मिळवून देणारे जे पीक आहे ना, तर हे पीक आहे मका पीक. व शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मका पिकाच्या टॉप 10 महत्त्वाच्या व्हरायटी, बियाणं, वाणाची माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. यांचे फोटो देखील तुम्हाला दिसत असतील. आणि विशेष म्हणजे या मका पिकाचं उत्पादन घेत असताना सुरुवातीला येतं बियाणं, दुसऱ्यांदा येतंय मका पीक करत असताना कीड रोग समस्या, तिसरं महत्त्वाचं म्हणजे पाणी व्यवस्थापन, चौथं महत्त्वाचं म्हणजे खत व्यवस्थापन आणि सूक्ष्म अन्नद्रव्यांचं देखील व्यवस्थापन, आणि विशेष म्हणजे लष्करी अळी याच्यावर नियंत्रण कशा पद्धतीने मिळवावं, तर ही संपूर्ण माहिती सांगण्याचा प्रयत्न करतोय. फक्त बियाण्याची माहिती या व्हिडिओमध्ये सांगितली नाही, तर मका पिकाचं संपूर्ण व्यवस्थापन देखील तुमच्या समोर घेऊन आलो आहे. या माहितीसाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असतील, आजच ही व्हिडिओ पाहत आहात, सबस्क्राईब नक्की करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहता ना, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. तर शेतकरी मित्रांनो, माहितीला सुरुवात करूया. नेमकी 25 ते 45 क्विंटल उत्पादन देणाऱ्या व्हरायट्या आहेत तरी कोणत्या, तर सुरुवातीला व्हरायट्यांची माहिती जाणून घेऊया, त्यानंतर मकेचं योग्य व्यवस्थापन आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर मका पीक घेत असताना दर्जेदार कणसांचं वजन, दाणे मोठ्या प्रमाणात असणं गरजेचं आहे आणि दाण्याचा कलर यावर अवलंबून असणाऱ्या व्हरायट्यांचीच निवड आपल्याला करायची आहे. तर ह्या 2025 मध्ये नेमकी कोणत्या व्हरायटीची बियाण्याची मकेची निवड करावी, पहिलं महत्त्वाचं मकेचं बियाणं सांगतोय. एकरी 25 ते 45 क्विंटल उत्पादन मिळू देईल, तर ते म्हणजे ॲडव्हान्टाचं 751. व शेतकरी मित्रांनो, आपण या मकेची व्हरायटीची बियाण्याची लागवड, पेरणी टोकन पद्धत करू शकतो. एकरी बियाणं आपल्याला 7 ते 8 किलो याप्रमाणे लागत असतं आणि निश्चित स्वरूपात तुम्हाला भरघोस उत्पादनाची गॅरंटी हमखास मिळणार आहे. त्याच्यानंतर ह्या 2025 मध्ये खरीपाच्या हंगामामध्ये तुम्हाला मका पिकाची लागवड पेरणी करायची, तर नेमकी कोणतं बियाणं व्हरायटी निवडावी, तर दुसरं महत्त्वाचं मकेचं बियाणं वाण म्हणजे बायोसीडचं 9792. व शेतकरी मित्रांनो, एकरी हमखास 25 ते 45 क्विंटल योग्य व्यवस्थापन असेल तरच उत्पादन झालेलं ह्या मकेचं आपल्याला बघायला मिळतं. याचं देखील एकरी बियाणं आपल्याला लागणार आहे 7 ते 8 किलो याप्रमाणे. त्याच्यानंतर या 2025मध्ये खरीपाच्या हंगामामध्ये तुम्हाला मका पिकाची लागवड करायची, बियाणाची निवड करायची, तर पुढचं महत्त्वाचं बियाणं सांगतोय तर ते म्हणजे सिकरचं गुगुल. हो शेतकरी मित्रांनो, या देखील मकेची व्हरायटीची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे. याचं देखील एकरी उत्पादन 20 ते 25 ते 45 क्विंटल आणि एकरी बियाणं 7 ते 8 किलो. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, या 2025मध्ये तुम्हाला मका पिकाची लागवड पेरणी करायची, एकरी 25 ते 45 क्विंटल उत्पादन मिळवायचे, पण योग्य व्यवस्थापन असेल तरच. तर आपल्याला पुढचं महत्त्वाचं बियाणं निवडायचं आहे तर ते म्हणजे पायनरचं 3534. हो शेतकरी मित्रांनो, एकरी बियाणं 7 ते 8 किलो आणि एकरी उत्पादन भरघोस असं 25 क्विंटलपासून 45 क्विंटलपर्यंत आरामशीर मिळणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ह्या खरीपाच्या हंगामामध्ये सीझनमध्ये 2025मध्ये मका पिकाची लागवड पेरणी करायची असल्यास आपल्याला बियाणांची निवड करायची, तर पुढचं महत्त्वाचं बियाणं सिजंटा कंपनीचं S6668+. व शेतकरी मित्रांनो, या देखील व्हरायटीची बियाण्याची आपण लागवड करू शकतो. आणि विशेष म्हणजे एकरी बियाणं सांगायचं झालं तर 7 ते 8 किलो याप्रमाणे आपल्याला हे बियाणं लागणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला ह्या 2025मध्ये खरीपाच्या हंगामामध्ये मका पिकाची लागवड पेरणी करायची तर कुठचं बियाणं निवडावं, तर पुढचं महत्त्वाचं बियाणं सांगतोय तर ते म्हणजे ॲडव्हान्टा कंपनीचं 741 या देखील व्हरायटीची बियाण्याची आपण लागवड करू शकतो. त्याच्यानंतर या 2025मध्ये तुम्हाला मका पिकाची लागवड पेरणी करायची, बियाण्याची निवड करायची असल्यास आपल्याला निवडायचं आहे पायनरचं 3401, पायनरचं 3501 आणि पायनरचं 3522. त्यानंतर तुम्हाला अजून एक महत्त्वाची व्हरायटी सांगायची झाली तर ती म्हणजे सिजंटाची 6240, त्यानंतर ॲडव्हान्टा कंपनीची 741, 759 या व्हरायट्यांची आपल्याला लागवड करणं गरजेचं आहे किंवा पेरणी करणं गरजेचं आहे किंवा टोकन पद्धतीने करणं गरजेचं आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, खरीपाच्या सीझनमध्ये ह्या हंगामामध्ये 2025 मध्ये तुम्ही मका पीक करत असाल तर याला एकरी जी काही झाडांची संख्या आहे तर ती किती आहे, तर 22,000 ते 25,000 झाडांची संख्या. आणि लागवडीचं अंतर तुम्हाला सांगायचं झालं तर सरासरी लक्षात घ्या, लागवड अंतर दोन सरीमध्ये 22 ते 24 इंच आणि दोन रोपांमधील 8, 10, 12 इंचावर आपण पेरणी किंवा टोकन पद्धतीने करू शकतो. विशेष म्हणजे भरपूर शेतकऱ्यांना बागायती आणि कोरडवाहू देखील जमीन असते. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही मका पीक घेत असताना कीड लष्करी अळी याची मुख्य समस्या आपल्याला झालेली बघायला मिळते. तर एक मस्त आणि सोपं तुम्हाला फवारणी सांगतो. पहिली फवारणी आदामाचं बॅराझाईड असेल ही करायची, त्यानंतर डेलिकेट असेल, त्यानंतर कोराजेन असेल, यांची स्ट्रॉंग फवारण्या, स्ट्रॉंग मॉलिक्युल हे घ्यायचे आणि यांची फवारणी करायची. सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला 11-36-24 प्लस बॅराझाईड याची 2 हात घ्यायचे, लष्करी अळीचा खात्मा झाल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतर तुम्हाला काय करायचं, ज्यावेळेस गुडघ्याच्या वर आपली ही मका जाणार आहे तर त्यावेळेस पोंग्यामध्ये आपल्याला फर्टेरा चे 2-2 3-3 दाणे यामध्ये टाकणं गरजेचे आहे, जेणेकरून लष्करी अळी पतंग जे अंडी घालणार आहे तर हे जागेवर मरून जाणार आणि लष्करी अळीचा प्रादुर्भाव कमी होणार. त्याच्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला 25 क्विंटल सरासरी कमीत कमी, पण तुम्हाला 40 ते 45 क्विंटल उत्पादन काढायचं असल्यास आपल्याला काय नियोजन करायचं आहे तर पाणी व्यवस्थापन, ठिबकचा वापर करायचा आहे, जेणेकरून काय होईल यामध्ये वॉटर सोल्युबल खतं आहे ही आपल्याला देता येईल, नत्र स्फुरद पालाश असणारी खतं. त्यानंतर आपल्याला जी काही सरी फोडावी लागते, खत व्यवस्थापन करावं लागतं, बळीराम घालावा लागतो, तर यामध्ये आपल्याला काय करायचं 10-26-26 किंवा 14-35-14 आणि मॅग्नेशियम सल्फेट याचा अवश्यरित्या वापर करणं गरजेचं आहे. निश्चित स्वरूपात भरघोस असं उत्पादन ह्या मकेचं झालेलं तुम्हाला बघायला मिळणार. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो तर तो म्हणजे मका पिकाला बाजारभाव. तर बाजारभाव तुम्हाला सांगायचा झाला तर मिनिमम 2200 रुपये ते 3000 रुपयापर्यंत बाजारभाव ह्या वर्षीचा अंदाज राहणार आहे आणि निश्चित स्वरूपात शेतकऱ्याला भरघोस असं उत्पादन झालेलं या मका पिकातून बघायला मिळणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो आपल्याला हे जे काही उत्पादन बघायला मिळणार आहे एकरी, तर सांगायचं झालं तर एका कणसाचं वजन साधारणपणे आपल्याला 350-400 ग्राम याप्रमाणे झालेलं बघायला मिळत आणि एका कणसाचं जे भरीव कणीस असेल, दर्जेदार सर्वोत्तम खास कणीस असेल, तर या जे काही कणसं आपण काढणार आहोत तर ह्या कणसामधील दाणे तर 170 ते 200 ग्रॅम याप्रमाणे झालेले बघायला मिळणार आहे आपल्याला. टपोरे दाणे, कलर शायनिंग जबरदस्त असणारं हे आपल्याला मकेचं वाण बियाणं निवडणं गरजेचं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो या खरीपाच्या हंगामामध्ये 2025 मध्ये तुम्हाला मका पिकाची लागवड करायची, भरघोस उत्पादन मिळवायचं असल्यास टॉप 10 महत्त्वाची बियाणं व्हरायटी यांची नावं सांगितली. तसेच व्हरायट्या न सांगता यामध्ये आपण व्हरायट्यांबरोबर कीड रोग समस्या, खत व्यवस्थापन, फवारण्यांचं व्यवस्थापन ही देखील माहिती तुमच्यासमोर सांगितलेली आहे. आणि ही जर का आपली माहिती तुम्हाला आवडली असेल, अजून देखील Milind Bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, सबस्क्राईब नक्की करायचं आहे, समोरील घंटा चालू ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही.